नवदुर्गा रॅली दोन हजार पंचवीस जागर स्त्री शक्तीचा या ग्रुपचा प्लॅस्टिक मुक्ती संदेश. जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या वतीने आयोजित नवदुर्गा रॅली दोन हजार पंचवीसमध्ये विविध महिला संघटनांनी सहभाग नोंदवला. यामध्ये जागर स्त्री शक्ती ग्रुप या महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला. यावर्षीची मुख्य थीम होती प्लॅस्टिक मुक्ती. जागर स्त्री शक्ती ग्रुपच्या महिलांनी या विषयावर आपला ठाम संदेश दिला.
नमस्कार, मी सौ सुप्रिया शिंदे, जागर स्त्री शक्ती ग्रुप अध्यक्ष. आज कोल्हापुरात शाही दसरानिमित्त जी रॅली आयोजित केली आहे त्यामध्ये आम्ही सहभागी झाले आहोत. विषय आहे प्लास्टिक बंदी. निसर्ग तोच आहे, मनुष्यही तोच आहे, मात्र बदललं काय तर माणसाची जीवन पद्धती बदलली. त्यामुळे अनेक रोगांना आमंत्रण मिळत आहे. प्रत्येक रोग हा पोटातून सुरू होतो. म्हणजे आता उदाहरण द्यायचं झालं तर प्लास्टिकच्या बॉटलमधून पाणी पिलं तर कॅन्सर होतो. प्लास्टिकच्या ताटातून जेवलं तर प्लास्टिक पोटात जातं, त्यामुळे अनेक लोकांचे मृत्यू होत आहे. मुक जनावर जेव्हा कचरा खातात तेव्हा त्यामधून प्लास्टिक पोटात गेलं की त्यांचा मृत्यू होतो. यावर एकच उपाय की प्लास्टिक पूर्ण बंदी झाली पाहिजे. ही फक्त प्रशासनाची जबाबदारी नाही तर तुम्हा आम्हा सर्व सर्वसामान्य लोकांचीही जबाबदारी आहे. चला प्लास्टिक बंदी करूया, सुरुवात आपल्या घरापासून करूया. आज आम्ही आणखीन एक विषय मांडला आहे, ती आहे विश्वाची निर्मिती, ती आहे म्हणून जग आहे, ती आहे दुर्गा, ती आहे सरस्वती, ती आहे लक्ष्मी, ती आहे म्हणून संसार आहे. त्यामुळे फक्त नऊ दिवस तिची पूजा न करता वर्षभर तिला मान दिला पाहिजे, कारण प्रत्येक स्त्री ही या निसर्गाची निर्माती आहे. प्लास्टिक कापडी पिशवी वापरा, पर्यावरणाचे रक्षण करा. प्लास्टिक पिशवी वापरा, पर्यावरणाचे रक्षण करा. जागर स्त्री शक्तीचा विजय असो, जागर स्त्री शक्तीचा विजय असो. जगात भारी आम्ही कोल्हापुरी, जगात भारी आम्ही कोल्हापुरी. धन्यवाद.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Indian police Mitra Bharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.